बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. डबक्यात बुडून भावंडांचा मृत्यू झालाय. सिल्लोडच्या मोढा बुद्रुक इथली ही घटना आहे. पावसामुळे घरासमोर साचलेल्या डबक्यात बुडून चिमुकल्या भावा बहिणीचा मृत्यू झालाय. सिल्लोड शहरालगतच्या मोढा शिवारातील कांबळे वस्ती इथे ही घटना घडली आहे. रुद्र कांबळे आणि हर्षा कांबळे अशी मृत भावंडांची नाव आहेत. त्यामुळे रुद्रचा मृतदेह तरंगताना यावेळी दिसून आला. त्यानंतर हर्षाचाही मृतदेह आढळला. त्यानंतर या परिसरात या घटनेनंतर मोठी खळबळ माजल्याचं दिसून आलंय. सिल्लोडच्या मोढा बुद्रुक इथे ही घटना घडली आहे. डबक्यात बुडून दोन भावंडांचा मृत्यू झालेला आहे. तर सिल्लोडच्या मोढा बुद्रुक इथली ही घटना आहे. पावसामुळे घरासमोर साचलेल्या डबक्यात बुडून या चिमुकल्या बहीण भावाचा मृत्यू झालाय. सिल्लोड शहरालगतच्या मोढा शिवारातील कांबळे वस्ती इथे ही घटना घडली. रुद्र कांबळे आणि हर्षा कांबळे अशी मृत भावंडांची नावं आहेत. गणेश कांबळे यांच्या घरासमोर पावसामुळे डबकं साचलं होतं. बराच वेळ होऊन देखील मुलं घरी न आल्यानं त्यांनी शोध घेतला आणि त्याच वेळी त्यांना त्यांच्या मुलाचा म्हणजेच रुद्रचा मृतदेह तरंगताना दिसला.